बंजारा की
जय.
आगरी कोळी एकविरा की सामवेदी सोमेश्वरी की
जय. जय.
वारली न पावरी, तोंड बघू नका, मोकायला सुरुवात करा. पहिल्या तीन झाल्या. वारली न पावरी, कोणी दिली देवरी, देहवाई कोहळी न गोर कोळी.
देवाई कोहळी न ढोरा कोळी, देवाई कोहळी न ढोरा कोळी.
खाल्या अंगी वरल्या अंगी डोंगर रांग जामनेरी.
अंगी वरल्या अंगी डोंगर रांग जामनेरी.
अरे अहिराणी कडे मन वराय किती दादा.
अहिराणी कडे मन वराय किती, अहिराणी कडे मन वराय किती.
चांदगडी नागपुरी, झाली पट्टीची आरोळी.
चांदगडी नागपुरी, झाली पट्टीची आरोळी.
इकडं सांगते दर्शन उभं तुमच्यासाठी.
इकडं सांगते दर्शन उभं तुमच्यासाठी.
कोकणी न मालवणी झुळू झुळू पाण्यावाणी.
कोकणी न मालवणी झुळू झुळू पाण्यावाणी.
अरे बंधावर बगल आणि डोळे फाडती दादा.
बगलाने डोळा फाडती, बंधावर बगलाने डोळा फाडती.
वराडीचा ठेचा बाई, लक्ष देऊन ऐका. वराडीचा ठेचा बाई, हुसूस हुसूस भारी होय. कोल्हापुरी, कोल्हापुरी, कोल्हापुरी थंडाई प्यावी लगी. मटक्याचे नंबर खेळू नका, एका श्वासात उत्तर द्या. किती झाल्या भाषा?
बरं, मी काय म्हणते?
बर.
ते काय चाललंय तुमच्या इथे?
कोडापुरी, कोडापुरी.
अहो, पहिल्यांदा ईश्वरपुरात आलो आपण आणि एवढं अवघड कोडं टाकता, असं कुठे कोडं असतंय
मग तुम्ही सोपं कोडं विचारा, अजून बी मी भेटवस्तू द्यायला तयार आहे ह्यांना.
बघा बरं.
लगेच.
ध्यान देऊन ऐका.
होय, होय, होय.
नऊवार लुगडं नेसून,
आई ग.
नऊवार लुगडं नेसून, ठाण मांडील घाटात.
आहा. बर.
नऊवार लुगडं नेसून, ठाण मांडील घाटात.
आहा. खरं.
नाकात रत्नाची नथनी, कपाळी कुंकू थाटात.
खरं, खरं, खरं. काय सांगायल्या?
बोलतात या मातीची, बोलतात या मातीची, पहिली आई तिला.
हा. खरं. या मातीची पहिली आई.
पहिली.
बर.
बोलतात या मातीची पहिली आई तिला.
हा.
नांदली खेळली, अंगाला खांद्याला, कोणती लेकर बोला.
बर. हा. हे माय सगुने, काय जीवाचं कोडं घातलंस माय. हे बघा माय बाप.